शिर्डीच्या साई मंदिरात श्रीरामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. लाखोंच्या संख्येने भाविक शिर्डीमध्ये या उत्सवात सहभागी होण्यासाठी दाखल झाले आहेत. मंडळी, शिर्डीच्या साई मंदिरात साजरा होणारा श्रीरामनवमी उत्सव खास असतो. याच उत्सवाची काही खास क्षणचित्र तुमच्यासाठी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. साईंच्या संमतीने सुरू झालेला शिर्डीतील ramnavmi उत्सव, या उत्सवाचा ramnavmi हा मुख्य दिवस. हा उत्सव तीन दिवस चालतो, म्हणजे रामनवमीच्या आदल्या दिवशी सुरू होतो आणि रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी संपतो. या उत्सवाला मंगळवारी सुरुवात झाली आणि ramnavmi हा या उत्सवाचा मुख्य दिवस. रामनवमीच्या या मुख्य दिवशी पहाटे साई मंदिरात साईंची काकड आरती करण्यात आली. त्यानंतर साई भक्तांनी कावडीने आणलेल्या जलाने साई मूर्तीला स्नान घालण्यात आलं. रामनवमीच्या पावन दिनी साईंचं दर्शन घेण्यासाठी भक्तांनी शिर्डीमध्ये मोठ्या संख्येने गर्दी केली आहे. ramnavmi उत्सव मगाशी म्हटलं तसं तीन दिवस असतो आणि ramnavmi उत्सवाच्या पहिल्या दिवशी अर्थात मंगळवारी पहाटेपासूनच द्वारकामाईत सुरू झालेल्या साई चरित्र पारायणाची आज सकाळी म्हणजेच रामनवमीच्या दिवशी सकाळी सांगता झाली. त्यानंतर साई चरित्र ग्रंथाची मिरवणूक काढण्यात आली. पहाटेच्या काकड आरतीला तसंच शोभा मिरवणुकीत शालेय शिक्षण मंत्री देखील सहभागी झाले होते. साईंच्या मूर्तीला सुवर्ण अलंकार घालण्यात आले असून समाधी मंदिरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. राज्याच्या आणि देशाच्या विविध भागातून आलेल्या साई भक्तांच्या साई नामाच्या गजराने अवघी साई नगरी दुमदुमून गेली आहे. साई भक्तांनी कावडीने आणलेल्या गंगाजलाने साई मूर्तीला मंगल स्नान घालण्यात आले आणि त्यानंतर साई मूर्तीला सुवर्ण अलंकारांनी सजवण्यात आलं. साईबाबा मंदिरात साईबाबा संस्थानचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष तसंच कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते पाद्यपूजाही करण्यात आली. रामनवमीच्या निमित्तानेच आज सकाळी दहा ते बारा या वेळेत समाधी मंदिराशेजारील स्टेजवर श्रीरामजन्म कीर्तन होऊन चांदीच्या पाळण्यात रामाची मूर्ती ठेवून बारा वाजता रामजन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. त्यानंतर साडेबारा वाजता मध्यान्ह आरती होणार आहे आणि दुपारी चार वाजता निशाणांची मिरवणूक तर संध्याकाळी पाच वाजता श्रींच्या रथाची गावातून मिरवणूक होणार आहे. मिरवणूक परत आल्यानंतर संध्याकाळी साडेसहा वाजता धुपारती होईल आणि रात्री बाबांच्या रथाची शहरातून शोभायात्रा काढण्यात येणार असून साई भक्तांच्या दर्शनासाठी मंदिर रात्रभर उघडं राहणार आहे. ramnavmi निमित्त मंदिरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर चार नंबर प्रवेशद्वाराच्या आतील बाजूला प्रभू श्रीरामचंद्रांचा भव्य देखावा देखील उभा करण्यात आलाय. एकंदरीतच संपूर्ण वातावरण अगदी भक्तिमय झालेलं आहे.
जय साईनाथ. श्री रामनवमी महोत्सव काल काकड आरतीनं सुरू झालेला हा उत्सव तीन दिवसाचा साजरा होतोय. काल बाबांच्या ramnavmi उत्सवाचा पहिला दिवस. पहिल्या दिवसानीच काकड आरती झाल्यानंतर बाबांचे फोटो मिरवणूक सवाद्य मिरवणुकीने पा पारायणाची पोथी द्वारकामाईमध्ये गेली आणि द्वारकामध्ये पारायण सुरू झालं. त्या अखंडित पारायणाची समाप्ती आज द्वारकामाई मंदिरात होती. आज सकाळी बाबांना काकड आरती सु होऊन बाबांच्या रामनवमीच्या मुख्य दिवसाची सुरुवात झाली. काकड आरती झाल्यानंतर सवाद्य मिरवणुकीने द्वारकामाई मंदिरामध्ये जाऊन काल अखंडित पारायणाची सुरुवात झालेल्या पारायणाची समाप्ती आज झाली आणि त्या ठिकाणी ग्रंथपूजन होऊन परत सवाद्य मिरवणुकीने समाधी मंदिरामध्ये वापस आली. ती वापस आल्यानंतर बाबांना मंगलस्नान घालण्यात आलं. ramnavmi उत्सवाचं मंगलस्नानाचं वैशिष्ट्य, ग्रामस्थ साई भक्त सगळे मिळून कोपरगावला गोदेकाठी जातात आणि गोदावरीचं पवित्र जल पायी पायी घेऊन येऊन बाबांना कावडीनं मंगलस्नान घातलं जातं. ती कावडीची पूजा होऊन बाबांना गंगेच्या पाण्याचं स्नान घालण्यात आलं. बाबांचं स्नान चालू असतानाच पुरोहितांच्या तर्फे पुरुषसूक्त श्रीसूक्ताचं पठण आणि विष्णू सहस्रनाम लावण्यात आलेलं होतं. बाबांचं मंगलस्नान झाल्यानंतर बाबांना शृंगार करून शिर्डी माझ्या पंढरपूर आरतीनंतर बाबांची पाद्यपूजा झाली. प्रभू रामचंद्राच्या स्वरूपामध्ये सर्वांना दर्शन मिळावं आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून संकल्प सोडून बाबांची पाद्यपूजा करण्यात आली. बाबांची पाद्यपूजा करण्यात आल्यानंतर.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.